केंद्राच्या धर्तीवर राज्यामध्ये आदिवासींसाठी स्वतंत्र आयोग आता तयार केला जाणार आहे, अशी माहिती आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिली आहे. आदिवासी समाजापर्यंत त्यांच्या विकास योजनांच्या सर्व गोष्टी पोहोचाव्यात यासाठी स्वतंत्र आयोग असणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. नागपूरमध्ये ते बोलत होते आणि त्यावेळेला त्यांनी ही माहिती दिली आहे. आगामी बजेटमधून आदिवासी विभागासाठी दहा टक्के बजेट वाढवून द्यावा अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मागणी असलेले आदिवासी संग्रहालय नागपुरामध्ये सुरू होणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. तर आदिवासी संग्रहालय नागपूरमध्ये सुरू होणार आहे असं अशोक उईके यांनी सांगितलेलं आहे. तसंच राज्यामध्ये आदिवासींसाठी स्वतंत्र आयोग तयार केला जाईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तसंच यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आदिवासी विभागासाठी वाढीव निधी द्यावा अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे.
बजेटमध्ये दहा टक्के वाढवून द्यावं अशा प्रकारची मागणी आमची आहे आणि निश्चितच महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचा जनजाती परिवाराप्रती, समाजाप्रती सहानुभूती, प्रेम आणि विश्वास असल्यामुळे निश्चितच ते बजेट वाढवून देईल असं मला सार्थ अभिमान आणि गर्व आहे.
Zee चोवीस.